नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. उन्हाळा लागला की आपण पापड, कुरडई, सांडगे, वडे बनवायला लागतो. त्यातीलच एक खानदेशचा पदार्थ आहे बाजरीचे वडे किंवा कोणी कुरडई बनवतो. बाजरीचे वडे म्हणजे बाजरीचे सांडगे किंवा करोडे. काय आहेत बाजरीचे सांडगे आणि कसे बनवतात पाहूया आणि बनवूया. बाजरीचे करोडे किंवा सांडगे. हे बाजरीचे सांडगे आधी बाजरी भिजवली जाते, चीक काढला जातो, दळला जातो आणि मग त्याच्यात मसाला टाकून याचे करोडे किंवा कुरडई बनवली जाते. तर हे बाजरीचे सांडगे हे पहा एवढे असे हे झारणीने झारून घेतले जातात आणि उन्हात वाळवून असे होतात हे वाळवून, आणि मग हे तळलेही जातात आणि याची भाजी मस्त होते. थोडे जरी तळले तर ते फार मोठे होतात, तर मस्त असे कुरकुरीत आणि कुरकुऱ्यांसारखेच लागतात. तर इथे मी तळण्यासाठी थोडेसे करोडे बाजूला काढून घेणार आहे सांडगे. तर हे पहा एवढे सांडगे मी इथे बाजूला तळण्यासाठी ठेवले आहेत आणि बाकीच्याची भाजी बनवणार. तर एवढेच मी सांडगे काढलेत बाजरीचे, तरीही तळून फार मोठे होतात. तर आता ह्या उरलेल्या शिल्लक राहिलेले जे बाजरीचे सांडगे त्याची भाजी बनवणार आहोत. एका भांड्यात हे काढून घेतले, यात 1 ते 1.5 ग्लास एवढं पाणी घालायचं आणि हे एक 10 ते 20 मिनटं भिजू द्यायचं. तर आता यावर झाकण ठेवून घेऊयात आणि एक 20 ते 25 मिनिटांसाठी हे भिजू देऊयात. तुमच्याकडे कमी वेळ असेल तर 10 ते 15 मिनटं भिजलं तरीही चालेल किंवा एक 5 ते 10 मिनिटांसाठी भिजू द्यायचं. आता आपण जे मी तळण्यासाठी काढून घेतले होते मुलांना, तर हे पहा गॅसवर कढाई ठेवून घेतली आणि तळण्यासाठी तेल गरम करून घेतलं. यात थोडे थोडे करून तेल जेवढं होतं तर तेवढेच मी मुलांसाठी हे सांडगे तळून देत आहे. थोडे जरी आपण टाकले तर मस्त हे फुगतात. हे पहा मी थोडेसेच घालते तरी हे तळून फार मोठे पांढरे शुभ्र आणि भरपूर असे होतात. हे मस्त कुरकुऱ्यांसारखे लागतात. हे पहा कुरकुऱ्यांपेक्षाही फार टेस्टी लागतात आणि मस्त असे कुरकुरीत हे होतात. हे पहा तुम्हाला थोडंसं चुरून दाखवते मी, तर फार खुसखुशीत आणि कुरकुरीत असे मस्त हे सांडगे लागतात तळून. असे चुरल्यावरही एकदम मस्त खुसखुशीत असे हे सांडगे होतात, खायलाही फार टेस्टी लागतात. तर मी थोडेसे सांडगे इथे तळून घेतले तरी एवढे प्लेट भरून झालेत. तर मोकळ्या तेलात तर हे अजूनच फुलतात, पण मी मुलांसाठी कमी तेलात तळले. आता आपले पाण्यात ठेवलेले सांडगे भिजून गेलेत, हे पाणी निथळून काढून घेऊयात. तर मी असे पाणी निथळून घेतलं सांडग्यांचं. हे बाजरीचे सांडग्याची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल किंवा पाहिजे असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा. आपण चीक करून नक्कीच बाजरीचे सांडगे बनवूया. आता जे शिल्लक राहिलेलं तेल होतं सांडगे तळण्याचं, मी त्यातच ही भाजी बनवून घेतली. थोडंसं तेल गरम झालं की यात मोहरी आणि जिरे घालून घेतले. आता लसणाचे काप घालून घेतले. लसूण लाल झाला की यात घालूया आपण चिरलेला कांदा.
आणि कांदा घातल्यानंतर कट करून घेतलेली हिरवी मिरची घालूयात. तुम्ही हवं तर यात लसणाची चटणी देखील वापरू शकता किंवा मिरची पूड. मिरची पूड लसणाच्या चटणीत पण हे मस्त होतात. आता चवीनुसार मीठ घालून घेतलं. त्यानंतर पाव चमचा हळद, वरून चिरलेली कोथिंबीर घालूया फोडणीतच. मिक्स करून घेऊया आणि अजून एखाद मिनिटासाठी ही फोडणी परतवून घेऊयात. आता मिरचीही मस्त तळली गेली आहे. मस्त अशी ही चरचरीत फोडणी बसली आहे. मिक्स करून घेतलं. एखाद मिनिटासाठी परतवल्यानंतर आता यात घालून घेऊया आपण पाणी निथळून घेतलेले बाजरीचे सांडगे. हे पहा, आणि मस्त असे हे मध्यम आचेवर, गॅस जास्त मोठा किंवा फुल करायचा नाहीये, तर मध्यम आचेवर हे एकसारखे या मसाल्यामध्ये परतवायचं आहे आणि मस्त असं परतवून परतवून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 मिनटं हे चांगले परतवून घ्यायचे आहेत. हे पहा, मस्त असे परतले गेले की गॅस बंद करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी ही सुकी भाजी होते. चपातीसोबत पण छान लागते किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत तर मस्त लागते. हे पहा, मस्त अशी सुटसुटीत आणि खायला पण छान लागते. ज्वारीच्या भाकरीसोबत पण किंवा आपण डाळ भात बनवलं तेव्हाही हे बनवू शकतो किंवा तुम्ही नुसतं असं पोह्यांसारखं खाल्लं तरीही मस्त लागतात. आता वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि मस्त गरमागरम हे सांडग्याची भाजी सर्व करूयात. पिठलं बनवलं, कढी बनवलं तेव्हाही तुम्ही हे सांडग्याची भाजी बनवू शकतात. तर तुम्ही पाहू शकता आपले तळलेले सांडगे मस्त असे फुलासारखे फुलून गेले आहेत. तर मस्त फुलाच्या पाकळीसारखे मोकमोकळे होतात आणि पांढरे शुभ्र होतात. एवढूशेच घातले तरीही एक प्लेट भरून हे सांडगे झाले आहेत. मस्त असे कुरकुरीत हे सांडगे होतात. हे पहा, आणि भाजीसुद्धा फार मस्त होते याची. याची रेसिपी म्हणजे हे कसे बनवतात चीक काढून ही याची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर कमेंटद्वारे नक्की कळवा. आपण बाजरी भिजवून हे सांडगे बनवूयात आणि सांडगे कसे वाळवायचे, कसे बनवायचे याची रेसिपी आपण नक्कीच अपलोड करूया. एकदा कमेंटद्वारे नक्की कळवा हे सांडग्याची भाजी रेसिपी कशी वाटली. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन खानदेशच्या पदार्थासोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.